देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा. हो. आणि हीच माझी सत्यवाचा बर का, हीच माझी सत्यवाचा, जी वाचा बर का आपल्या सत्य गुरुकडून. आपण सद्गुरू म्हणतो तसा त्याचा अर्थ सत्यगुरु आहे. काय आहे? जे सत्य आहे ना ते गुरु आहेत. तसं पाहिलं तर देवच आपला गुरु सद्गुरू होऊन येतो बर का, याच्यात शंका नाही. कारण तुकोबारायने तो प्रश्न कधी सोडवला? माझ्या विठोबाचा आपणच देव, दोन्ही कामं तोच करतोय. म्हणून तुम्हाला सांगतो, सद्गुरूच्या रूपानं प्रत्यक्ष परब्रह्म आपल्या समोर आलंय. फक्त आपली झोप अजून उडाली, एवढाच फरक आहे. विठ्ठल. त्या अर्थाने जर विचार केला तर जीव हा देवाचा काय आहे? अंश आहे. मला सांगा, जीवाचा आणि देवाचा संबंध आहे. वास्तविक पाहता देवाकडून आलेला जीव हा देवासारखाच आहे. पण काय झालं माहिती का? घर कुणी फोडलं तुम्हाला सांगू का? हा, यांना वेगळं करणारी जशी शेजारणी एखादी असते ना, हा आता शेजारणी एखादी असते तर तिला ती शेजारणीला सांगून सांगून तिचं घर फोडी ती. तिचं नाव सांगू का तुम्हाला? कल्पनाबाई आहे ती. कोण आहे इथं? कोणी कल्पना असेल तर राग नका येऊ. <laughs> आहे ना, तुम्हाला नाही म्हणत बरं का, तुम्ही कल्पना नाही, हा तुम्ही कोणाचे घर फोडणारे नाहीयेत. <laughs> आता तुम्हाला सांगतो कल्पना, ही कल्पनाबाई कोण माहिती का?
कल्पना अविद्या तेने झाला
कल्पना आणि या कल्पनेची आई कोण? अविद्या. अविद्या म्हणजे माया. यांची खानदान कोणती माहिती का? यांची खानदान कोणती? यांची खानदान मराठीची नाही. हा, ही अविद्या जी होती ना माया, तिची खानदान कोणाची?
ढालगज ढालगज.
कोलाटी. कोण आहे? कोलाटी. कोलाटी. सगुण गुण माया आली कोल्हाटीनं खेळाया. हा, या मायेनं मोठा गोंधळ घातला दादा. आणि या मायेच्या तडाख्यातून सुटण्याकरता हिनं सुलट्या उड्या मारायला सुरुवात केली.
भव नदीचे पाणी रे गडे ओढीते भल्या भल्या पोराला उलटून पाडीते भल्या भल्या पोराला उलटून पाडीते.
कोलाट्याचा खेळ पाहिला का तुम्ही? कोलाट्याचा खेळ, या कोलाट्याच्या खेळामध्ये उलट्या सुलट्या सगळ्या उड्या मारतात. एक तुम्हाला सांगू का, उलटी उडी तर आपल्याला मारता येईल, सुलटी उडी तर आपल्याला मारता येईल, पण उलटी उडी मारायची म्हणलं अवघड आहे बरं का. परमार्थात सुद्धा उलटी उडी मारावं लागणार आहे. हो, सुईचं तर कुणी वाहत हो, पण उलट व्हायला पाहिजे. एक तुम्हाला माहिती आहे का, आपल्या एक म्हण आहे, पाण्यातला मासा झोप घेतो जावे त्याच्या वंशा. मी तुम्हाला असं विचारितो, पाण्यातला मासा पाणी पितो कैसा? पाण्यातला मासा पाणी पितो कैसा? हा, पाण्यातल्या माश्याला सुद्धा तहान लागते, पण त्याच्याकरता त्याला सुईचं पोहून जमणार नाही, त्याला उलट व्हावं लागतं पाणी पिण्याकरता, तरच पाणी पिता. हा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला आहे का नाही गंमत? अहो अशा जगातल्याही गोष्टी आहे, पण सांगत नाही तुम्हाला. हा, मला सांगा, या माशाला पाणी प्यायचं असलं तर त्याला असं उलट व्हावं लागतं, तरच पाणी पिता येतं त्याला, बरं का. अजून एक तुम्हाला सांगतो, चालू चालू तो विषय आपल्याला सोडवायचाच आहे, पण हत्तीनं जर कौट खाल्लं ना पुढच्या बाजूनं, गोरख महाराज, पुढून जर कौट खाल्लं तर मागून हातीचं जसं तसं पडत, ते मधला भाग काहीच राहत नाही त्याच्यात. किती मोठी गंमत आहे माहिती आहे का पण तुम्हाला? हा, हे वानर येतात आपले वानर, हे वानर आणि लाकडाचे लिंबाचे बाबळीचे लाकडं तोडून जर एक ठिकाणी सरपंच जमा केलं, त्याच्यावर जर ते शेकले न पेटवता बरं का, काडी न लावता, ऍसिड न वाटता शेकून गेले ना, त्याच्यानंतर माकडं शेकून गेलेले लाकडं अजिबात पेटत नाही. तुम्हाला माहिती आहे का? बरं झालं कीर्तनाच्या माध्यमातून या दोन तीन गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळाल्या. हा, पाण्यातला मासा झोप घेतो कसा हे तर सगळ्यांना माहित आहे, पण पाण्यातला मासा पाणी पितो कसा हे माहित नाही. याचा शोध ज्या शास्त्रज्ञाने लावला ती शास्त्रज्ञ स्त्री होती. पाणी मोमिन प्यासी मोहे सुनसुनावत हासी, पाणी मोमिन प्यासी, पाण्यामध्ये मासा तहानलेला आहे. हा शोध आमच्या मीराबाईनं लावला. कोणी लावला? मीराबाईनं लावला. मीराबाईनं, कोणता शास्त्रज्ञ नव्हता दुसरा. आणि त्याच मीराबाईनं मुक्ताबाईनं सांगितलं, अरे दादा नो, काय घराच्या नादी लागले, इटाचे घर दगडाचे घर हे का आपले घर आहे का? नाही ना, आपल्या घराला जायला पाहना. अरे आपलं घर राहिलं एकीकडं, आपण रडतो कोणासाठी? दादा लक्षात घ्या. म्हणून देहाशी संबंध जीवाचा नाही हे जीवाला कळल्यानंतर आपण कोण आहे याची ओळख ज्या साधनाने होते ते साधन आम्हाला ह्या महात्म्याने दिलेलं आहे. दादा काय सांगावं, एवढे उपकार त्यांचे आपल्यावर आहेत आणि आपले आई वडील सुद्धा करणार नाही.
केले उपकार सांगू मी काय,
केले उपकार सांगू काय, ऐसी बापन करी माय, धर्मे त्यांच्या देखी येले पाय, दिले अक्षय अभय दानगा.
म्हणून आलो या देशा. अक्षय आणि अभय या दोन शब्दाचा अर्थ तुम्हाला कळाला का? अक्षय काय आणि अभय काय? अक्षय म्हणजे ज्याचा क्षय होत नाही असं दान, बर का. आणि अभय म्हणजे हो जिथून भीती जाते ना ते दान. तुम्हाला सांगतो, संत महात्म्याने एवढी गोष्ट तुम्हाला आम्हाला दिली. मग जीवाला जेव्हा कळालं, साधनाने कळालं आपण कोण आहोत, मी कोण आहे, तर आपण परमात्म्याचे अंश आहोत. देहाचा आणि आपला काही संबंध नाही, लक्षात घ्या. आणि देहाच्या संबंधाने तुम्हा आम्हाला दुःख भोगावं लागलं. खऱ्या अर्थाने जीव हा चैतन्य घन आहे, आनंद घन आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून तुकोबारायांना अनुग्रह मिळाल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली त्यांच्या, तर मी कोण आहे? मी त्या भगवान परमात्म्याचा अंश आहे आणि त्याचा आणि शरीराचा आणि माझा काही संबंध नाही, संबंध देवाचा आणि माझा आहे. म्हणून लक्षात घ्या, जीवाला त्याचा पूर्वीचा आनंद उपभोगता यावा. आधी होता वाघ्या, मग झाला पाग्या. पाग्या म्हणजे काय माहितीये का? पाग्या म्हणजे एवढा मोठा जीव परमात्म्याचा अंश असून सुद्धा त्याला त्याच्या स्वरूपाची आठवण राहिली नाही. एक तुम्हाला सांगतो, चिंतनामध्ये बरं का, चिंतन करीत असताना आपल्याला देहाचा विसर पडल्याशिवाय राहत नाही आणि देहाचा विसर पडल्याशिवाय आपल्याला आनंद मिळत नाही, आहे का नाही? झोप कधी येते माणसाला? झोप लोक म्हणतात कान ऐकायचे बंद झाले का मग झोप लागत ही. कोणी म्हणते डोळे झाकले हो झोप लागत ही. मी म्हणतो देहाचा म्हणजे मी कोण आहे, नेमकं माझं नाव काय आहे, मी कोण आहे, काळा आहे का गोरा आहे, ठेंगणा आहे का मोठा आहे, बरं का. या सगळ्याचा विसर जेव्हा पडल ना आपल्याला तेव्हा झोप लागल. म्हणजे झोप सुद्धा देहाचा विसर पडल्याशिवाय नाही, लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला सांगतो या ठिकाणी देहाचा विसर पडल्याशिवाय आपल्याला आपला आनंद मिळू शकत नाही. म्हणून तर आपला संप्रदाय आनंद संप्रदाय आहे. हा, तुम्हाला सांगतो, मला एवढा आनंद मिळाला ना या संप्रदायामध्ये. हा, मला माझे जे सोयरे आहे ना पाहुणे, त्यांच्याकडे मी क्वचितच जातो, त्यांच्याकडे जात नाही मी. हा, माझी एकदा सकाळी मोटरसायकल करून निघाली का मी 2-3 तास कोणाला तरी भेटून येणार आपल्या माणसांना. हा, पाहुण्याकडे जाणार नाही. त्यांच्याकडे गेलं का ते म्हणते कपाशीचं काय आहे, आणि सोयाबीनचं काय, डुकरं लय त्रास देते का मकाला, सोंडे लागले का गव्हाला, आहे का नाही? हे सगळं तेच विचारणार, बाकी ते हिताचं काही विचारणार नाही बरं का. हिताचं विचारायचं असेल तर फक्त संतचे, कारण तेची माझे हित करीती सकळ आणि जेणे हा गोपाळ कृपा करी. लक्षात घ्या. म्हणून ह्या परमार्थामध्ये, या साधनेमध्ये जेवढा आनंद आहे ना तो कुठंच नाही, लक्षात घ्या. पण या साधनेमध्ये जो आनंद आपल्याला मिळतो, ज्या साधनाने मिळतो, त्या साधन आपल्याला प्राप्त करून देणारे हे महात्मे आहेत, लक्षात घ्या. आणि हे महात्मे जर आपल्या जीवनात आले नसते, एक तुम्हाला सांगतो, माझं शिक्षण भरपूर झालं पण नोकरी न मिळाल्याचं मला अजिबात दुःख नाही. बोला. हा, जगण्याची कला आली मला, जगण्याची. लोकांमध्ये कसं बोलावं कसं वागावं हे कळलं ना राव, हे कधी शक्य नाही हे कळणं, लक्षात घ्या. हे कळायचं सुद्धा अवघड आहे. लोकांमध्ये कसं राहिलं पाहिजे, कोणाशी गोड बोललं पाहिजे, कोणाचं कसं बोललं पाहिजे, हे ज्ञान येतं माणसाला, लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला सांगतो, नामस्मरणाने चिंतनाने बरं का. लोक म्हणतात वेदशास्त्र हा कायदा आहे, पण गोरख महाराज माझं असं म्हणणं नाही, नामस्मरणाने कायदा तयार होतो. काय शास्त्र तयार होतं नामस्मरणाने. हो, कसं वागायचं, रस्त्याच्या डाव्या बाजून चालायचं, उजव्या बाजून चालायचं, हे सगळे कायदे नामस्मरणाने चिंतनाने येतात माणसाच्या अंगामध्ये, लक्षात घ्या. हा, आता मला आहे ना, माझ्यासारखा येडपड माणूस जवळजवळ नव्हताच. हा, मी सांगतो मला स्वतःला खात्री नव्हती हे परमार्थात येईल म्हणून, पण आल्यानंतर तुम्हाला सांगतो, मला हे सगळं कळालं, गावात कसं वागावं, कोणाशी नीट बोलावं, काय करावं, हे सगळं समजायला लागलं राव. हा, आणि ते एवढं समजायला राहिलं का कायद्याच्या कक्षेत बसलं ते. हो, शास्त्र सुद्धा पद्धतीनं. आता मला काही नाही बोलवलं होतं कुठं, अहिल्याबाई पुण्यतिथी, म्हणले बाबा तुमचा सत्कार करायचा आहे, म्हणजे ते आदर्श व्यक्ती पुरस्कार हा गावातून मिळणार होता मला. मला बोलवलं त्यांनी, फोन केला, म्हणले 5 मिनिटात यावं लागतं तुम्हाला, अहिल्याबाईबद्दल थोडं बोलावं लागेल. म्हणले मी बोलतो अहिल्याबाईबद्दल बरं का, ती शिवभक्त होती, पण म्हणले बाबा तुम्हाला पुरस्कार द्यायचा आहे. अहो ते पुरस्कार घेताना पुरा घाम आला मला. हा, एक तुम्हाला सांगू का, ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत पुरस्कार स्वीकारले असते ना, आता तुम्हाला सांगतो हे सुद्धा लय मोठं दुखणं आहे. हरिभक्त परायण म्हणते ना लोक, हे काय साधं दुखणं नाही, त्याला कक्षेतच चालावं लागत नाही. दुसऱ्यांना किती पुढून लाख शिव्या दिल्या तरी गप बसावं लागत नाही. का? कारण बोलाय जर गेलं ते म्हणजे चांगला कीर्तनकार आहे ना, विठ्ठला.
कक्षेत चालावं लागतं महाराज, लय अवघड आहे. आणि तुम्हाला सांगतो, याच्याकरता आपण आपली कक्षा ठरवून घेतली पाहिजे. हो, आपण संप्रदायामध्ये आहे ना, आपण त्याच पद्धतीने चाललं पाहिजे. एक तुम्हाला सांगतो, आपले गुण बाहेर पडले पाहिजे, अवगुण बाहेर पडायला नको. आता मी तर सांगतो तुम्हाला, वैष्णव म्हणावं कोणाला? वैष्णव मेळावं, वैष्णव मेळावा म्हणतो की नाही? वैष्णव कुणाला म्हणावं? दोन अभंग सांगितले. वैष्णव म्हणो जया अवघी देवावरी माया, बर का. वैष्णव जन तो तेने कहीजे पीड पराई जाणे रे. मी म्हणतो त्याला नाही वैष्णव म्हणायचं बर का. ज्याच्याकडे लोक परमार्थाच्या वाटा विचारायला येतात ना, त्याला वैष्णव म्हणायचं. हा, परमार्थाची वाट कशी हे विचारायला लोक त्याच्याकडे येते ना, हो, त्याला वैष्णव म्हणावं. कारण वाळू जेव्हा पिकत ना गोरख महाराज, वाळू पिकत का मग किलोमीटरहून लोक येतात. ते जोपर्यंत कच्च आहे त्याला कोणी हेंदडत नाही. हा, पण जेव्हा पिकत ना ते 1000 किलोमीटर लोक त्याच्याकडे येतात. आता वाळू त्याच्याकडे जातं का लोक वाळका येतात? हा, लक्षात घ्या. म्हणून हे लोक आपल्याकडे आले पाहिजे, तेव्हा आपण महावैष्णव होऊ. विठ्ठला. म्हणून या ठिकाणी परमार्थामध्ये जो अतिउच्च आनंद आहे ना, तो अतिउच्च सचिदानंद प्राप्त करून घेण्याकरता काय आहे, जो मोले मदिरा खाये, मदिरा आनंदे नाचे. दारू पिलेल्या माणसाला आपली नशा येणार नाही आणि पिलेल्या माणसाची नशा आपल्याला येणार नाही. जो मोले मदिरा खाये, मदिरानंदे नाचे गाये, बर का, जेने ब्रह्मानंद सिविला आहे तो किवी राहे आवरीला. हा, ज्याने ब्रह्मानंदाचं चिंतन केलं, आत्मचिंतन केलं, तो आवरता आवरणार नाही. म्हणून लोक आपल्याला विचारित्या का तुमच्यामध्ये ही अंगात येणं काय भानगड आहे? त्यांना काही कल्पनाच नाही दादा. हे अंगात बिंगात येणं नाहीये, हे अष्टसात्विक भाव आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, या सगळ्या प्रक्रिया आपल्या ठिकाणी येऊन गेल्यात, त्याच्यामुळं आपली भीती गेली आणि लाजही गेली, आहे का नाही? तुम्हाला सांगतो, आपल्याला भीती वाटत नाही, कीर्तन करायचे अजिबात घाबरत नाही मी. तर तुम्हाला सांगतो, आपल्याला जसं येतं ना तसं मांडण्याचा प्रयत्न करायचा, समोर कोणी असू द्या, महंत असले ना आचार्य असले तरी घाबरायचं काम नाही. कारण आपण कोणाबद्दल बोलतो? देवाबद्दल. एवढं ध्यानात ठेवायचं, आपण कोणाबद्दल बोलतो? देवाबद्दल. विठ्ठला. म्हणून तुम्हाला सांगतो, हा जो आनंद आहे ना, तुम्हाला आता माझ्या चेहऱ्यावर दिसत असेल. हो, माझ्या चेहऱ्यावर दिसत असेल. तुम्हाला सांगतो, या ठिकाणी एकदा कीर्तनापर्यंत गादीवर एकदा उभं राहिलो आणि एकदा सुरू जर झालं ना, तुम्हाला सांगतो माझा चेहरा आहे ना अजिबात पडणार नाही. त्याचं कारण जो आनंद आहे ना आपल्यामध्ये, लक्षात घ्या, तो आनंद आपल्याला प्राप्त होतो. आणि तो आनंद प्राप्त करण्याकरता आपल्याला जसं झोपेचं सुख भोगण्याकरता आपल्याला काय करावं लागेल, देहाचा विसर पडावा लागेल. तसा परमार्थातला आत्मानंद सचितानंद प्राप्त होण्याकरता आपल्याला काय करावं लागेल?
देवा ऐसा करी उपकार, देवा आता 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 ऐसा करी उपकार. देहाचा विचार पाडी माझा, देहाचा विचार पाडी माझा.